शनिवार अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू या गोष्टी बोलत असता लोकसमुदायातील कोणी एक स्त्री त्याला मोठ्या आवाजात म्हणाली, ज्या उदराने तुझा भार वाहिला आणि ज्या स्तनाने तुला स्तनपान केले ती धन्य. परंतु तो म्हणाला, पण त्यापेक्षा जे देवाचे वचन ऐकतात आणि पाळतात ते अधिक धन्य होत. चिंतन. एखाद्या मुलाचे कार्यकृतीबद्दल बदलल्यावर त्याला पाहण्याचे आपल्या मनात विचार येतात, हा कोणाचा मुलगा असेल? येशूचे कार्य पाहिल्यानंतर जमावातील एक स्त्री मोठ्या आवाजात म्हणाली, ज्या उदराने तुझा भार वाहिला आणि जी स्तने तुला चोखली ती धन्य. त्यांनी त्याचा अर्थ की ती स्त्री जिने येशूला जन्म दिला त्या माऊलीची स्तुती करीत आहे. सामाजिक रूढी परंपरेनुसार त्यात काहीच वेगळे नव्हते. मात्र मरियेचे मातृपद केवळ शारीरिक पातळीपर्यंत मर्यादित ठेवणे येशूला उलट वाटले नाही. तो तिला आणखी वरच्या पातळीवर घेऊन जातो. परंतु त्यापेक्षा जे देवाचे वचन पाळतात आणि ते ऐकतात ते धन्य होत, असे तो म्हणत आहे. येशूने मरियेचा अपमान केला नसून तिचा खऱ्या अर्थाने सन्मान केला आहे. कारण संत अगस्तीन म्हणतात त्याप्रमाणे तिने येशूला सर्वप्रथम आपल्या अंतःकरणात स्वीकारले आणि त्यानंतर आपल्या उदरात वाढवले. ती येशूच्या शिकवणुकीप्रमाणे जीवन जगली. त्या अर्थात ती अधिक धन्य होय. सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील या पवित्र मरियेच्या शब्दाची परिपूर्णता व्हायला येशूच्या पिढीपासूनच सुरुवात झाली होती. याच्या वचनावर आपणास हे दिसून येते. पवित्र मरियेचा शारीरिक आणि आध्यात्मिक मातृपद मला तिच्याविषयी काय शिकवायला मिळते? तिचे आध्यात्मिक मातृपद मला कोणती प्रेरणा देते?